श्री शंकरराव बेझलवार कला व वाणिज्य महाविद्यालय, अहेरी येथे पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने प्राचार्य डॉक्टर विजय सोमकुवर यांच्या हस्ते ध्वजारोहण झाल्यानंतर N S S, N C C व शारीरिक शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने शासनाच्या परिपत्रकानुसार 'एक पेड मा के नाम' वृक्षारोपण व संवर्धन या उपक्रमानुसार महाविद्यालयात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय सोमकुवर तर कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून रोजा करपेत हे होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक एन एस एस अधिकारी प्राध्यापक प्रभाकर घोडेस्वार यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एन सी सी विभाग प्रमुख प्राध्यापक चंद्रशेखर गौरकर यांनी केले व आभार प्रदर्शन मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक गजानन जंगमवार यांनी केले. यावेळेस मंचावर इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर रवींद्र हजारे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या पुढच्या टप्प्यात वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य, समस्त प्राध्यापक वृंद तसेच विद्यार्थ्यांकडून वृक्षारोपण करण्यात आले आणि त्यांचे संवर्धन करण्याची शपथ घेण्यात आली. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील प्राध्यापक उत्तरवार, बनसोड, पेंदम, शंभरकर, तेलंग, घनमोडे, जवादे यांच्यासह बहुसंख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर सर्वांना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.